राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस अलर्ट घोषित करण्यात आलाय. मुख्यतः विदर्भात 2 ते 3 दिवस अवकाळी पाऊस व मध्य प्रदेशातील जबलपूर भागात गारपिटीचा इशारा वर्तवलाय. राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील 5 दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भ क्षेत्रात 26, 27, 28 फेब्रुवारी दरम्यान वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या 3 दिवस गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील काही भागांमध्ये वादळाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तर मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस भाग बदलत विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी बर्फवृष्टी होत आहे. काही राज्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह वादळाचा प्रभावही दिसून येत आहे. हवामान शास्त्रज्ञांनी पर्वतापासून मैदानापर्यंतच्या भागासाठी येलो अलर्ट जारी केलाय. पावसासोबतच वादळ, गारपीट, बर्फवृष्टी आणि विजांचा कडकडाट याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.